आमच्यामध्ये एखादी बाय तुरुंगात टाकली म्हणजे गडी होत नाही इथं लढाई गड्यान संघ आहे मस्ती आल्यासारखं बोलताय त्यावेळेला की एक रुपये मिळू देणार नाही आणि आम्ही ठरवलंय ते आपलू छळछवनी सगळ्या या जिल्ह्याला मॉडेल दाखवल्याशिवाय राहणार नाही तुम्ही या आमच्यामध्ये एखादी बाय तुरुंगात टाकली म्हणजे गडी होत नाही इथं लढाई गड्यान संघ आहे ही बी त्यांनी ध्यानात ठेवलं पाहिजे हिजेडीची लढाई नाही तुम्हाला लढायला या ती बाय तुरुंगात टाकावं लागली तेव्हा तुम्ही गडी पालकमंत्री मस्ती आल्यासारखं बोलताय त्या की एक रुपये मिळू देणार नाही आणि आम्ही ठरवलंय ते आपलू छळछवनी सगळ्या या जिल्ह्याला मॉडेल दाखवल्याशिवाय राहणार नाही तुम्ही या आमच्यामध्ये एखादी बाय तुरुंगात टाकली म्हणजे घडी होत नाही तिथं लढाई ध्यानात ठेवलं हो पाहिजे हिजीची लढाई नाही तुम्हाला लढायला या की तु बाय तुरुंगात टाकावं लागली तेव्हा तुम्ही गडीन पालकमंत्री